डाव्या पायाला निक्याब लावलेला पैलवान. प्रतिस्पर्धी धनाजी कोळी, माळशिरसचा पैलवान, सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल मध्ये. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार यांचा पठ्ठा येतो. भारत सरकारनं ज्यांना एकोणीसशे नव्याण्णव साली अर्जुनवीर पुरस्कार देऊन सन्मानित केलं असे काका पवार, आणि दोन हजार दोन ला महाराष्ट्र शासनानं ज्यांना शिवछत्रपती पुरस्कार देऊन सन्मानित केलं तो गोविंद तात्या पवार. आणि कब्जा घेतोय, वा वा वा, निघाला निघाला निघाला. टाळ्या पाहिजे, टाळ्या टाळ्या करा दोघांसाठी. तुफानी कुस्ती आणि समोरली कुस्ती गुणावरती लावलेली आहे. एक मिनिट, गुणावरती कुस्ती लागली समोरची. दोन तगड्या कुस्ती आहेत मैदानातल्या. ही समोरची कुस्ती बराच वेळ झाला चाललेली आहे, जवळजवळ पंचवीस मिनिटं होऊन गेली कुस्ती चालू आहे. नोंद घ्या. आणि पंचांनी संयोजन कमिटीनं निर्णय घेतलेला आहे गुणावरती कुस्ती लावण्याचा. अटॅक, आक्रमण, न थांबता लढायचं. स्पर्धेतला दांडगा अनुभव आहे दोघाला, अनुभव सिद्ध पैलवान दोन्ही सुद्धा. धनाजी भैरू महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत दोघांनी कीर्तिमानी केलेली आहे. आज या केतूरच्या मैदानात कोण कीर्तिमानी करणार बघूया.
ज्याच्याकडे करंट आणि पाराय दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती आहे. टीचभर छाती असते पण सुपा एवढं काळीज असावं लागतं, तेव्हा हे शक्य होत असतं. चला कुस्ती करा, याचसाठी आपण रोज अटास करत आहात. एक पैलवान घडणं म्हणजे पैलवानाची कसरत, आई वडिलांची पुण्य, वसादांचा कष्ट, सगळ्या काही गोष्टी फळाला यावं लागतात, तेव्हा पैलवान घडत असतोय. एका वर्गात चाळीस पन्नास विद्यार्थी होता असतात, एखादा विद्यार्थी कलेक्टर होतो, एखादा विद्यार्थी I P S होतो. सगळ्याची सारखी बुद्धिमत्ता असते असं नाही, सगळ्याला सारखी बुद्धिमत्ता देवाने दिली असते तर प्रत्येक माणूस या देशाचा पंतप्रधान झाला असता. ही एक वस्तुस्थिती आहे. कुस्ती करा पैलवान, समोरून दस्ती दस्ती वडण्याचा प्रयत्न आणि चकार गार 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 आपा पा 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 वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. इतिहास घडवला भैरव माने. करा टाळ्या. सागर माने, भैरव माने, गरिबाची पोरं करमाळा तालुक्यातली. दोन्ही पैलवान, दोघे भाऊ भाऊ चांगले पैलवान आणि भैरव.